पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
kavathemahankal पंचायत समितीवर आमदार रोहित पाटलांचे वर्चस्व. kavathemahankal पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादीचे पाच सदस्य निवडून आणले. kavathemahankal तालुक्यात आमदार रोहितदादांचे तीन जिल्हा परिषद निवडून सदस्य निवडून आले. kavathemahankal तालुक्यात आमदार रोहितदादा पाटील यांचा करिश्मा दिसलेला आहे. आमदार रोहितदादा पाटील यांच्या समर्थकांनी kavathemahankal पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचा झेंडा रोवलेला आहे. आमदार रोहितदादा पाटील यांनी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, माजी खासदार संजय काका पाटील, महांकाली साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे यांच्यासोबत असलेली राजकीय कुस्ती जिंकलेली आहे. kavathemahankal पंचायत समितीमध्ये पाच जागा जिंकून बहुमत प्राप्त केले आहे, तर तालुक्यात तीन जिल्हा परिषद जागा जिंकून रोहितच "दादा" हे दाखवून दिले आहे. kavathemahankal तालुक्यात महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघात ढालगाव जिल्हा परिषदेचे उमेदवार विकास चंद्रकांत हक्के तसेच ढालगाव पंचायत समिती गणातील उमेदवार रवी किरण घागरे, नागज पंचायत समिती गटातून वामन कदम यांना रोहितदादा पाटील यांनी एकतर्फी जिल्हा परिषदेची जागा व नागज व ढालगाव या दोन पंचायत समितीच्या जागा खेचून आणल्या आहेत. कुच्ची जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषद सदस्य दादासाहेब उर्फ पिंटू कोळेकर तसेच कुच्ची पंचायत समिती गणात सिंधुताई गजानन पाटील, कोकळे पंचायत समिती गणातून वैशाली रामचंद्र माने यांना निवडून आणून कुच्ची जिल्हा परिषदेवर रोहितदादांनी आपलेच वर्चस्व असल्याचे सिद्ध केले. रांजणी जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषदेचे उमेदवार संजय बनसोडे यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवला, तर रांजणी पंचायत समिती गणात प्रियांका अर्जुन गेंड यांनी एकतर्फी विजय खेचून आणला. मात्र हिंगणगाव पंचायत समिती गणात घोरपडे गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार Arjunkarpe यांनी विजय संपादन करून राष्ट्रवादीची घोडदौड मतदारसंघात थांबवली. देशिंग गटात आमदार रोहितदादा पाटील यांच्या राजकीय वेगाला लगाम लागला. देशिंग जिल्हा परिषद गटामध्ये स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुजाता निवास पाटील या बहुमताने निवडून आल्या, तर देशिंग पंचायत समिती गटातून प्रभावती निकम या विजयी झाल्या.
तर मळणगाव पंचायत समिती गटातून घोरपडेंचे समर्थक kavathemahankal विकास सोसायटीचे माजी चेअरमन दिलीप झुरे हे बहुमताने निवडून आले. देशिंग जिल्हा परिषद मतदारसंघात मात्र रोहित पाटलांना अपयश आले. kavathemahankal पंचायत समितीवर आमदार रोहितदादा पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील, माजी आमदार सुमनताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निवडणूक लढवली. या निवडणुकीत आमदार रोहितदादा पाटील गटाचे पाच सम-, पंचायत समिती सदस्य निवडून आल्याने त्यांचे पंचायत समितीमध्ये बहुमत आलेले आहे. तर kavathemahankal तालुक्यात तीन जिल्हा परिषद मतदारसंघावर रोहित पाटलांनी आपले वर्चस्व ठेवलेले आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, माजी खासदार संजय काका पाटील, अनिताताई सगरे, भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाची रोहित पाटलांनी या निवडणुकीत दानादान उडवून ठेवली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.